आता इथून जयंती माता मंदिर 10 किलोमीटर, पामाखेडी आश्रम 31 किलोमीटर, सिमली प्रेमगढ़ भटारखेड़ा परिक्रमा मार्ग में नहीं बहुत मार्ग परिवर्तित हो चुका है. काय लक्षात नाहीत काय म्हणतात. तर निघू आता पुढच्या प्रवासाला. नर्मदे हर.
नर्मदे हर.
सकाळचे 7 वाजले तर जंगल परिसर पुन्हा एकदा सुरू झालाय. काय अंतर चालून आल्या गेल्यानंतर पुन्हा एक गाव लागलंय. बाबाजी, गाव कोणसा आहे? बावडी खेडा. बावडी खेडा हे गाव लागलंय. जय महावीर मंदिर, बावडी खेडा परिक्रमा मार्ग. बावडी खेडा या गावातून बाहेर निघताना इथं बोर्ड लिहिलेलं आहे, जयंती माता मार्ग इथून 6 किलोमीटर. सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे आणि आपण निघालो जयंती माता मार्गाकडं. परिक्रमेचा आजचा आपला 46वा दिवस. बावडी खेडा ह्या गावातून आपण जयंती माता जे मंदिर आहे तिकडे निघालो, जो जंगल भाग आहे तिकडे. नर्मदे हर.
हर नर्मदे हर नर्मदे हर.
काय अंतर चालल्यावर एक आश्रम लागलाय आपल्याला जंगलात. इथून अजून पण जयंती माता 5 किलोमीटर. आणि इथं चहाची प्रसादी भेटली.
हा काढा एवढा जरा.
कोरा चहा म्हणजे जमनात आपल्याला.
हा, जमन.
जंगल रस्ता आहे आणि पुढं काही मिळणार नाही. चहाची प्रसादी भेटली, घेऊ आपण. आत्ता ज्या ठिकाणी आपण चहाची प्रसाद घेतली तो जो आश्रम आहे रतनपूर, नंतर बावडी खेडा आणि बावडी खेडा ते जयंती माता मंदिर जो जंगल परिसर आहे, ह्या परिसरात आश्रम झालेला आहे तो. सकाळचे 7:45 वाजले तर जंगलातून आपला प्रवास चालूच आहे. सोबत आज आपल्याला बाबाजी भेटले जे इंदोरचे आहेत आणि बाकीचे बाबा नर्मदे हर. नर्मदे हर.
तर खूप छान असा प्रवास चालू आहे जंगलातून, शांततेत, आनंददायी. ह्यो रस्ता बघा तुम्ही कसा आहे, दगड दगड येत आहे. सूर्यदेव छान डोकावतोय दोन झाडाच्या मधून आणि सूर्याची किरण अंगावर पडल्यावर खूप भारी वाटतंय, कारण थंडी खूप आहे कालपासून. बराच वेळ जंगल चालल्यानंतर दगड गोट्याचा रस्ता होता, आता थोडासा सिमेंट रस्ता लागलाय. बरोबर.
या या, इकडे या या.
बाबा, आहे काय रस्ता? ठीक है, थोड़ा देख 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 के चलो. हाँ हाँ, चलेगा. एकच झरा आपल्याला तीन वेळा क्रॉस करावा लागलाय, तीन वळणाला. बुटं भिजते म्हणून आपण पायातून काढून ठेवलेत, कारण हे असं पाणी एकदम स्वच्छ निखळ पाणी आहे. 8:30 वाजले इथं आणि हे बघा, घनदाट जंगल आहे, एकदम घन जंगल आहे. आता जे ओढा गेला ना आणि जेव्हा त्या मऊ मऊ दगडातून चालतो ना, तेव्हा सुद्धा पाय होते बरं का ओले झाल्यामुळं.
तर जयंती माता मंदिराकडे जाताना हा असा पूल लागतोय आणि हे पाण्यातून वाफा बघा कशा निघू राहिल्यात. सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आपण ह्या पुलावरून पूल क्रॉस करून चाललोय. लाकडाचा बनवलेला हा पूल. एकदम छान असा निसर्ग डोळ्यात सामावून घेता घेता आपण मोबाईलमध्ये पण तो कॅप्चर करतोय. पामाखेडी मार्ग, नर्मदा सेवा कुटी आश्रम परिक्रमा शिकली परिक्रमा मार्ग. आता चढ लागला होता, थोडा दम लागलाय. नर्मदे हर. बराच वेळ चालल्यानंतर एक आश्रम आलाय परत. जयंती माता मंदिर परिसरात आपण आता पोहोचलोय. जयंती माता मंदिर परिसर आणि ह्या बाजूला इकडं मातेचं मंदिर. जयंती माता आश्रमात बालभोग भेटलाय. जयंती मातेचं दर्शन घेऊन आता आपण निघालोय भैरव गुफेकडे. इथून साधारण अर्धा किलोमीटर आहे. भैरव गुफेत जाण्यासाठी आपण इकडे आलोय, पण इकडे रस्ता व्यवस्थित दिसत नाहीये, तरी पण बाबा प्रयत्न करतायत, बघू. मैया जी गलत गए, इधर से चलो.
हाँ.
नहीं, इधर से आगे नहीं जा सकते. लाईफमध्ये पहिल्यांदाच असं काही दृश्य बघायला भेटलंय. फक्त आवाज ऐका आणि आनंद घ्या या निसर्गाचा. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे भैरव गुफा. जयंती माता मंदिरापासून अर्ध्या किलोमीटर अंतरावरती खाली डोंगर उतरून थोडासा खाली आलं का हे परिसर लागतोय. खूपच मन प्रसन्न करणारा हा परिसर बघू शकता. आता काही वेळ मी काहीच बोलत नाहीये, फक्त आवाज घ्या निसर्गाचा, निसर्गाची साथ ऐका, किती छान वाटतंय ते. नर्मदे हर. आता आपण जयंती माता मंदिर परिसरातून निघलोय पामाखेडीसाठी. पामाखेडी इथून 22 किलोमीटरचा बोर्ड लिहिला आहे आणि इथं याचं पूर्ण बॅनरवर माहिती लिहिली आहे. तर काय तर आत्ता सकाळचे 10 वाजून 25 मिनटं झालेत. जयंती माता मंदिरापासून पामाखेडी हे अंतर 22 किलोमीटर आणि हा जो जंगल परिसर आहे यालाच लक्कडकोट की झाडी असं म्हणतात. आणि हा जो प्रवास आहे हा परिक्रमेतला अतिशय महत्त्वाचा प्रवास आहे. खूप घनदाट अशी झाडी आता आपल्याला पाहायला भेटणार इथं. आणि ह्या प्रवासात आपल्याला मध्ये कुठेही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे किंवा भोजनाची व्यवस्था नाही आहे.
जयंती माता की जय हो. मैया, लक्कडकोट की झाड़ी से हमारी ये परिक्रमा, हमारी ये नैया पार कर देना. धन्यवाद. नर्मदे हर.
हर. अभी लक्कड़कोट की झड़ी जो है उसका हमारा सफ़र चालू हो गया है. आज के सफ़र में हमारे साथ है इंदौर से बाबा जी और ये मैया जी. सब एक साथ बोलेंगे नर्मदे हर. और हमारे साथ में जो और भी चार मूर्तियाँ थी जो नासिक सिन्नर से थी, वो आगे चले गए हैं और हम थोड़ी देरी से निकले हैं, इसलिए वो हम बिछड़ गए उनसे. तो मिलते हैं लक्कड़कोट की झड़ी में, देखते हैं क्या क्या देखने को मिलता है. लक्कडकोटच्या झाडीतून पामाखेडीला जात असताना प्रत्येक झाडावर जवळजवळ म्हणजे एखादं झाड सोडलं का परत परत बॅनर येत आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला रस्ता समजायला एकदम सोयीचं जाईल. रस्त्याने ह्या बॅनर लिहिलेले आहेत ते वाचून दाखवतो. माँ नर्मदा परिक्रमावासी जयंती माता से पामाखेड़ी तक कृपया निर्धारित मार्ग पर चले, कोई शॉर्टकट ना अपनाए, जंगल दुर्गम घना है एवं वन्य प्राणियों का भी भय है जिसमें आप भटक सकते हैं. पूरे मार्ग पर अपनी सुविधा के लिए तख्तियाँ और बोर्ड लगाए गए हैं. परिक्रमावासी पगडंडी का मार्ग ना पकड़े. इस वर्ष बहुत ही परिक्रमावासी भटक रहे हैं. आपके लिए सरल मार्ग एवं सुगम लिए हमारा प्रयास निरंतर जारी है. तर यांनी सांगितलं का जे मार्ग लिहिलेलं आहे हे बघा तुम्ही, प्रत्येक झाड लगेच परिक्रमावासी चुकू नये म्हणून त्यांनी भरपूर असे बोर्ड लावले होतं. तर जे बोर्ड लावले दिशादर्शक, तर त्याच दिशेने आपला प्रवास चालू ठेवा आणि काहीतरी शॉर्टकट मार्ग निवडायच्या नादात आपण चुकू शकतो, भटकू शकतो, म्हणून त्यांनी एवढी सगळी सुविधा केली आहे. तर तुम्ही बघू शकता एवढं जंगल असून सुद्धा म्हणजे कमीत कमी 50 फुटावरती बॅनर लावले आहेत कोणत्या दिशेला जायचं आहे, त्याच्यामुळे चुकायचा जो धोका आहे तो कमी होऊ शकतो. पूर्ण घनदाट असं जंगल आहे आणि इकडं जंगली प्राण्यांचा बी धोका आहे असं त्यांनी बॅनरवर लिहिलं आहे. आणि आपण झाला 1 तास प्रवास करतोय. अतिशय शांत घनदाट असं हे जंगल तुम्ही बघू शकता. सोबत परिक्रमावासी. नर्मदे हर.
दुकान एक किती मध्ये.
या घनदाट अशा जंगलात मध्येच आपल्याला म्हशी बघायला भेटल्यात. क्या 10:30,
10:30 नाही,
एक तास झालाय आपण चालतोय. थोडा आता आरामासाठी थांबू इकडं, थोडी जागा बघून
9:30ला निघाल होतं का?
थोडा आराम करून पाणी बिणी पिऊन आता परत पुढे प्रवासाला सुरुवात झाली. 12:30 वाजलेत, अजूनही आपला प्रवास लक्कडकोटच्या जंगलातून चालू आहे. 2 तास झाले आपण प्रवास करतोय, पण आम्ही 6 मूर्ती सोडून, हे जे पाठीमागे दिसतं ते मूर्ती म्हणजे 6 परिक्रमा अशी सोडून दुसरं कोणीही आपल्याला इकडं भेटलेलं नाही आहे. एकदम निर्मनुष्य असा हा रस्ता, ना पाण्याचे म्हणजे पाणी भेटतं इकडं किंवा कसल्या प्रकारची वस्तीही नाही आहे. इथं फक्त आधार देणारी एक गोष्ट म्हणजे नर्मदे हर. आणि इथं जे बॅनर लावलेत जागोजागी रस्ता चुकू नये म्हणून, ते सतत दिसत आहेत, त्यामुळे चालायला हुरूप येत आहे. नर्मदे हर. बऱ्याच वेळाचा प्रवासानंतर आता आपल्याला थोडी माणसं दिसायला सुरुवात झाली, म्हणजे गाड्या, इथं काहीतरी काम चालू दिसतंय. जयंती माता आणि पामाखेड यांच्यामध्ये जाताना हनुमान मंदिर लागले. इथे थोडा आपण आता विश्राम करू. नर्मदे हर. भैया पानी पीने का पानी ला रहा है क्या?
वो अभी ला रखो।
जय बजरंग बली.
नर्मदा मैया का पानी नहर.
नर्मदा से आएगा पानी, नर्मदे मैया से आएगा और बिना टावर से जाएगा, वो बिना लाइट से जाएगा।
हाँ, कहाँ जाएगा वो?
बड़े शहरों में।
शहरों में.
पीछे बोलते हैं। अरे बाबा
कितना बड़ा पाइप कितना बड़ा है?
बेटा अब इतनी मूर्ति नहीं होगी।
बताऊं, ये एक बड़ा ये डैम्पर निकल जाएगा, इतना बड़ा पाइप है वो।
हाँ हाँ, इथे आपण आता आराम केला काही वेळ. हा जो भाग आहे हा पुनासा डॅमचा परिसर आहे आणि इथं काम चालू आहे. इकडे जे समोर दिसतंय ना, इकडे म्हणजे मोठाले पैप पाणी देऊन राहिलेत शेतीसाठी. आणि आता दुपारचे 1:30 वाजले इथं. पामाखेडी अजून इथून 7 किलोमीटर आहे. दुपारचे 2 वाजले इथं. ह्या बाजूला आहे सागाचे झाड आहेत आणि हे जे दुसरे झाड दिसतात आता हे जरा जास्त प्रमाणात दिसू राहिले इथं. सागाच्या झाडाचं जे प्रमाण आहे ते कमी कमी होत चाललंय आणि जंगल पण विरळ विरळ होत चाललंय थोडंसं. पामाखेडीच्या दिशेने जाता जाता अगोदर जे जंगल होतं तिकडे सागाचे जास्त झाड दिसत होते. त्या झाडाचं नाव मला माहीत नाही, परंतु आता वेगळ्या प्रकारचे झाड आहेत. पैदल मार्ग नर्मदा सेवा कुटी आश्रम. तर वाहन मार्ग उजव्या बाजूला आहे आणि पायी जायचा. अजून इथून 5 किलोमीटर आहे पामाखेडी. परत आता इथून पुढा प्रवास आहे झाडीतून, पण आत्ताची झाडी थोडी विरळ आहे. आणि परिक्रमावासी आपल्यासोबत. आणि हा हापशा, ह्या हापशापासून आपल्याला इकडे वळायला सांगितलं होतं बरोबर. थोडा वेळ आराम केल्यानंतर परत पुढे प्रवासाला सुरुवात झाली.
इधर लगाना जरूरी है, बोट इधर लगाना जरूरी है.
इधर नाही आहे बोर्ड. आता आपला जिथून प्रवास चालू आहे इथं कुठं काहीच लिहिलेलं नाही, काही पोस्टर नाही आहे. बघू काय होतंय. नर्मदे हर.
रस्त्याचा अंदाज आहे नाही आणि इथं काही माहिती पण लावलेली नाही. बाबा चला माग, तिथून वळू.
ऊपर वापस चलने में फायदा है,
हाँ चलिए वापस चलिए.
क्योंकि अभी भी समझ में नहीं आ रही है तो फिर बात।
हाँ नहीं, वो उधर से बैनर ही नहीं लगा ना. मावशी चला वरती.
नर्मदे हर.
नर्मदे हर. तर आपण रस्ता चुकलोय आता शेवट शेवट जंगलामध्ये. बघू, सोबत असल्याचा हा एक फायदा होतो, चुकलं तरी काय वाटत नाही. आता या ठिकाणी आल्यानंतर आहे ना, इथं दोन वाटा आहेत, एक इकडं जातीये आणि एक इकडं जातीये. तर इथं कसल्याही प्रकारची खून नाही आहे. आता ह्या बाजूला आपण खाली जाऊन आलो, परंतु तो मार्ग आपला चुकलाय. आता आपण ह्या मार्गाने जाऊन बघू बरोबर आहे का. हां, तर तिथून पुढं काय अंतर चालून आले, आपल्याला एका झाडाला बोर्ड दिसतोय. जिथं दोन फाटे फुटतात तिथं हा बोर्डची गरज आहे. तर इथं लावलं यांनी बोर्ड.
ये बोर्ड वहाँ लगाना था,
हाँ ये बोर्ड उधर चाहिए था, लेकिन चलिए हमको मिल गया. जो पीछे से आ रहे हैं उनके लिए दिक्कत रहेगी, तो आप ये रास्ते का उपयोग करें.
वो पत्थर से लेके।
मातश्री नर्मदे. घनदाट अशा जंगलात जागोजागी असे पाणवठे येतं आपल्या वन्य प्राण्यांना पाणी पिण्यासाठी, ते निसर्गानेच तयार केलेले येतं.
3:30 वाजल्यात, अजून पण आश्रम इथून 2 किलोमीटर. नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदा परिक्रमा याच्यामध्ये जो लक्कडकोटची झाडी हा जो प्रवास असतो त्याला खूप महत्त्व आहे. आणि हा प्रवास आपण आज सकाळी 10:30 वाजता सुरू केला होता आणि आत्ता वाजलेले आहेत 4. बाबा, किती अंतर चालून आलो आपण?
आपण जवळजवळ 18 किलोमीटर.
18 किलोमीटरची लक्कडकोटची झाडी हा प्रवास आपण जंगलातून केला आहे आणि एवढे जण आम्ही सोबत होतो हा प्रवास करताना. आयुष्यात पहिल्यांदाच एवढ्या जवळून एवढा वेळ एवढं मोठं जंगल पाहण्याचा अनुभव खूप विलक्षण आणि अद्भुत होता.
जयंती.
कुतूहल आणि भीती याचं संमिश्रण असा हा प्रवास झाला आणि हे सर्वजण आपल्या प्रवासात सोबत होते आणि खूप छान आनंददायी असा प्रवास झालेला आहे.
नर्मदे हर.
आजचा जंगलचा प्रवास संपलेला आहे आणि इकडं आता पुन्हा एकदा मनुष्य वस्तीत आपलं पदार्पण होतंय. इकडं रोड आलाय वरती लगेच. अजून 700 मीटरवर आहे आश्रम. ह्या बाजूला जंगल आहे, आपण तिकडून बाहेर आलोय, इकडून बी रस्ता होता याला. नर्मदे हर. पामाखेडी इथल्या आश्रमात आपण पोहोचलेलो आहे. तुम्हाला आश्रम दाखवतो थोडा फिरून. इथं कुटी बनवलेली आहे होमोवन किंवा अध्ययन करण्यासाठी. इकडे ही स्नानाची व्यवस्था आहे आपली. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा टेंट बनवलेला आहे. टेम्पररी का परमनंट आहे काय माहीत नाही, पण भारी टेंट बनवला आहे. त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा आहेत. इकडं समोरच्या बाजूला बाकी भोजन प्रसादी किचन वगैरे आहे. आणि टेंटमध्ये इकडं अशा गाद्या, लाईटचे बोर्ड, इकडं असे बोर्ड लावले आहेत. बाबाजी नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर. इथं पण चार्जिंग व्यवस्था करून ठेवली आहे, म्हणजे काय परिक्रमावासियांना काय अडचण नको. नर्मदे हर.
सीताराम. आज के भजन प्रसाद की जय, दाताओं की जय, पाने वालों की जय, अपने माँ बाप की जय, अपने गुरु की जय. धन्यवाद.
तर आज सकाळी आपण रतनपूरवरून बावडीखेडा 5, बावडीखेडा ते जयंती माता मंदिर 6 आणि लक्कडकोटची झाडी 18 असा एकूण 28-29 किलोमीटरचा आज प्रवास केला आहे. नर्मदे हर.